काय बनायचं हा भाग नंतरचा, पहिले लिहून काढ की मला हे आयुष्यात हवं आहे. त्याशिवाय ना त्या गोष्टी जात नाही. माझा विजन बोर्ड आहे आता, हे माझा घरी वेगळा आहे आणि असं मी बनवून ठेवलं की मला 4 करोड रुपये माझं वार्षिक इन्कम पाहिजे, मला 10 लाख रुपये माझा पॅसिव्ह इन्कम पाहिजे. 10 लाख पॅसिव्ह इन्कम म्हणजे मी काही काम नाही केलं तरी मला एवढे पैसे महिन्याला आले पाहिजे. मला ही गाडी पाहिजे, या गाडीची किंमत 1 करोड रुपये, हिची किंमत, ही माझ्या बायकोची गाडी की तिला घ्यायची, हिची किंमत 1 करोड रुपये. असं घर तर आहे आमच्याकडे, असं आता मला हे कोचिंग करायचं, असं बाकी हे सगळ्या गोष्टी, असं असं विजन बोर्ड की ते रोज मला लक्षात आलं पाहिजे की मी काय करायचं. आणि मग ते बघितलं ना किती कधी कंटाळा आला, यार नाही करायची इच्छा नाही, ते आठवलं का नाही, नाही हे करायचं, त्याला खूप फरक पडतो.
Okay sir.
तुम्ही आत्ताच विचार करायला लागला, हे मला आयुष्यात तिशीत कळालं, तुम्हाला आत्ता सांगतोय, तर जेणेकरून तुम्ही तिशीमध्ये असं होईल की 30-35 मध्ये मी संपलं, मला पैशाचे काम करायची गरजच नाही, एवढं तुम्ही कमवाल, असं पण होईल. तिथून मग वेगळं आवडतं ते करता येईल पुढे जाऊन, याचा विचार करा.